प्रत्येकाची वैयक्तिक भूमिका असू शकते, ती पक्षाची भूमिका नसते. मत या व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपलं मत प्रदर्शन करण्याचा हक्क आलेला आहे, परंतु ते पक्षित नेतृत्वाचं ते विधान असेल हे ग्राह्य धरता येणार नाही.
पण या
त्याच्यामुळे त्याच्यामुळे जो काय वाद चालू होता त्या वादावरती आता पडदा पडलेला आहे.
एका बाजूला.
आता सगळ्यांना एकत्र कसं आणायचं आणि आम्ही पुढं कसं जायचं हा आम्ही प्रयत्न करतोय. ज्या पक्षाबरोबर आपली बांधिलकी आहे, ज्या पक्षावर आपण काही वर्ष काम केलेलं आहे, त्यांचाही सपोर्ट आपल्याला आहे की नाही तेही त्याचं त्यांनी अनुकरण करणं किंवा त्याच्यामध्ये त्यांनी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. मी मगाशीच सांगितलंय की प्रत्येकाला कुठल्याही पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पुढे जाण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. मग प्रयत्न करत असताना आपण कुठपर्यंत आहोत आणि कुठपर्यंत पोहोचू शकतो याचं प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणं हे आवश्यक असतं. ते प्रत्येकजण आत्मपरीक्षण करतील आणि एकत्र येऊन पुढे जाणं. म्हणून तो तुम्ही जो शंका केलेली आहे मी निश्चित आवाडे साहेबांकडनं जाईन. पक्षाने उमेदवारी दिली दिली तर इथं तर आलेला आहे.
म्हणजे संभ्रम निर्माण निर्माण करणारे वाक्य.
नाही नाही संभ्रम निर्माण जेव्हा उमेदवारी डिक्लेअरच केली नव्हती तेव्हापर्यंत हा संभ्रम होता. जेव्हा उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर हा संभ्रम विषय संपलेला आहे. म्हणून काल बहुतांश स्वतः भाजपने ती मिटिंग आयोजित केली होती की एक ओळख असावी, मला त्या लोकांशी संबंधित काम करायचं आहे, म्हणून काल मी स्वतः त्या मिटिंगला उपस्थित होतो. आणि जर तर हे सगळ्या भाग भागातच कुठल्याही प्रकरणामध्ये जर तर हे असतं, म्हणून तर आणि जरच्या भानगडीत न पडता आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाणार आहोत, हा त्यामागचा माझा मुद्दे उद्देश आहे एक निरीक्षक म्हणून. मी पहिला आनंद दिघेंचा सहकारी आहे, त्यांच्यावर त्यांच्याबरोबर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी रात्रंदिवस काम करण्याची आम्हाला सवय आहे. त्याच्यामुळे मी सहा मतदारसंघ कधी आणि कसे फिरवून काढलेत हे मी तुमच्यासमोर गुपित करू शक उघड करू शकत नाही. आमची काही पक्षाची ट्रॅजेडी असते, कशा प्रकारे काम करावं ना कसं करावं आणि कोणाला भेटावं आणि कोणाला भेटू नये, त्याप्रमाणे बऱ्याचशा लोकांना, विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा मी या कालखंडामध्ये भेटलेला आहे. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यालाही काही लोकांना मी भेटलेला आहे माझ्या पद्धतीनं. नंतर मी धैर्यशील मानेंना भेटलोय, तो पण धैर्यशील मानेंना माहीत पण नसेल की मी या शहरामध्ये आलेला आहे. शिवसेना पक्षाने शिवसेना पक्ष पहिल्यापासून परंपरा आहे. मी बरेच वर्ष लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची असेल, महानगरपालिकेच्या असतील, जिल्हा परिषद असतील, वर्षानुवर्ष निरीक्षक म्हणून या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा शहरामध्ये गेलेला आहे. आमच्या पक्षाची ज्या वेळेला आम्ही संपर्क प्रमुख सुद्धा नेमतो, परंतु संपर्क प्रमुख आणि निरीक्षक संपर्क काय प्रकारे काम केलेलं आहे, निरीक्षक हा सगळ्यांना कोऑर्डिनेट करणारा तिथे एक स्वतंत्र वर्ग आमच्या पक्षातर्फे प्रत्येक निवडणुकीला पाठवला जातो. नवीन मला पाठवलंय याच वेळेला, हा मनामध्ये किंतु ठेवू नका. सगळ्याच निवडणुकीला म्हणजे मी त्या पक्षात असताना सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. तीच परंपरा आज सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी पाळली जाते. आताही पहिल्या टप्प्यामध्ये आमचे निरीक्षक रवाना झालेले आहेत. या मतदारसंघाचं बद्दल बोलायचं झालं तर इथे या मतदारसंघामध्ये अशी कुठल्याही प्रकारचे ज्या टीका टिप्पण्या होत्या, उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर सर्व टीका टिप्पण्या बंद झालेल्या आहेत. हे तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये लक्षात येईल. आजही कालच्यापासूनच बघा ना, कालपासून तुम्हाला तशा बातम्या मिळाल्या नसतील. मी या मतदारसंघापर्यंत काय असेल तर मला मला आपण निश्चित विचारू शकता. लोकांना आश्वस्त करण्यापेक्षा की जी काम आम्ही नागरिकांसमोर जाताना, मतदारासमोर जाताना माननीय पंतप्रधानांनी केलेली कार्य, राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेली कार्य, हा पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊनच आम्ही मतदारसंघामध्ये जाणार आहोत. समोरच्या उमेदवारांनी काय केलं त्या भानगडीत आम्ही पडणार नाही. जी विकासाची कामं आम्ही केलेली आहेत, शिंदे साहेबांनी केली असतील, महाराष्ट्र शासनाने केली असतील, तीच घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार हे स्पष्ट आहे. त्यातल्या गटातले बरेचसे लोक स्वतःहून मी आल्यानंतर, कारण बऱ्याच वर्ष मी जवळजवळ बेचाळीस वर्ष पक्षामध्ये काम करतोय, त्यातले काही लोक स्वतःहून मला भेटून गेलेले आहेत. त्यांनाही शिंदे साहेबांबरोबर काम करण्याची इच्छा आहे. मी बोललो जेव्हा वेळ येईल तेव्हा निश्चित मी तो विचार करेन. बरेचसे उबाठाचे लोक मला भेटून गेलेले आहेत. आमची गणितं वेगळी आहे. तुम्ही आताच मला उघड करायला सांगता काय? आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा उमेदवार कसा सामोरं जाईल आणि कसा मोठ्या दोन लाखामध्ये कसा मतदाक्याने तो विजयी होईल हे आमचं ध्येय आहे. त्यामुळे आमच्या ध्येयाप्रमाणे आम्ही सर्व मित्रपक्ष मिळून काम करणार आहोत. समोरचा व्यक्ती, समोरचा उमेदवार कोण घोषित होणार आहे, कोण उमेदवारी करणार आहे, त्या बाबतीत आम्ही दुर्लक्ष करणार आहोत. प्रत्येक मगाशी सांगितलं, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे. आमची ट्रॅजेक्टरी फायनल आहे की आम्ही विकास घेऊनच नागरिकांपर्यंत जाणार आहोत.